झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलवरील दहा ठळक घडामोडी. जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे रुग्ण महिला रुग्णालयाचाही कारभार. महिला रुग्णालयातील कारकून करतात अधीक्षकाची व अधिष्ठातांची दिशाभूल, यामुळे सर्व सुविधा कोलमडल्या जातात. कारकुनाच्या कामावर वरिष्ठांनी आणि अधिष्ठांनीही जरब बसविण्याची गरज. महाराष्ट्र ग्रामीण बँक तुळजापूर शाखेकडून कर्ज नाकारल्याच्या निषेधात शेतकऱ्याने केले बँकेसमोरच आमरण उपोषण. उपोषणकर्त्याची तब्येत खालावली तरीही बँकेच्या कर्मचाऱ्यांनी या उपोषणकर्त्याकडे केले दुर्लक्ष. परांडा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आसू या ग्राव गावच्या ग्रामपंचायत सरपंच अनिता राऊत यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर. यावेळी सरपंच होत्या अनुपस्थित. तुळजापूर तालुक्यात जवळगा मेसाई येथे रुग्णाशी खेळत असलेला बोगस डॉक्टर, जो की दहावी पास होता, या बोगस डॉक्टरवर केली कारवाई आणि केले गजाआड. वाहतूक पोलिसांच्या उस्मानाबाद धाराशिव शहरात होत असलेल्या कारवाईचा संशय व्यक्त करून दादा कांबळे यांनी केली मुख्यमंत्री, परिवहन मंत्री, गृहमंत्री व पोलीस महासंचालक यांच्याकडे लेखी तक्रार. शहात्तर लाख मतदान वाढीव निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचा भव्य तेवीस जून रोजी भव्य मोर्चा. सुजात आंबेडकर करणार या मोर्चास मार्गदर्शन. आणि पावसाने उसंत दिल्यामुळे शेतकरी यांनी सुरू केल्या झोकात पेरण्या सुरू. नागरिकांची मागणी नसताना अमृत टू योजनेच्या अंतर्गत जनतेच्या नळाला मीटर लावणे या कामास स्थगिती देण्याची मागणी मागणी नाहीतर चक्काजाम करू, भूमवासियाच्या भूमिका. उस्मानाबाद धाराशिव शहरात छोट्या मोठ्या सावकाराची संख्या मोठ्या रूपाने वाढली. एक हजार रुपयाला आठवड्याला पाचशे रुपये होतोय व्याजदर आकारणी. यामुळे वार्षिक ठरते तीनशे टक्के व्याजदर आकारणी. व्या या व्याजामुळे अनेकाचे संसार झाले उद्ध्वस्त. पीडित लोक करताहेत कारवाईची मागणी.
या होत्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.